Captain Vanjari academy. Captain Vanjari यांनी आयोजित केलेली ही अकॅडमी लोकप्रियपणे C V A म्हणून ओळखली जाते. ही अकॅडमी U P S C आणि इतर खाजगी संस्थांद्वारे आयोजित स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचे काम करते. अकॅडमीच्या उपक्रमांची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तर साली लहान प्रमाणात झाली होती. आजपर्यंत अकॅडमीने एन डी ए, दहा प्लस दोन तांत्रिक प्रवेश आणि सी डी एसद्वारे आठशे पन्नास पेक्षा जास्त कॅडेट्सना लष्कर, नौदल आणि वायुसेनासाठी प्रशिक्षित केले आहे. C V A नियमित लिखित परीक्षेच्या तयारीसाठी वर्ग आयोजित करते. सर्व प्रकारच्या मुलाखतीसाठी व्यक्तिमत्व विकास, विशेषतः मानसिक चाचण्या, गट चर्चा, सार्वजनिक भाषण आणि शिष्टाचारावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते. C V A दरवर्षी मुलं आणि मुलींना वयाच्या दहा ते वीस वर्षांच्या गटातील उन्हाळी शिबिरे आयोजित करते. शिबिराचा मुख्य उद्देश करिअर दृश्यता, स्वसंशोधन आणि व्यक्तिमत्व विकासाच्या क्षेत्रात मुलांना अनुभव मिळवून देणे आहे.